श्री क्षेत्र प्रयागराज महाकुंभ मेळाव्यात माननीय आंतरराष्ट्रीय किन्नर आखाडा श्रीमंत हरिहरा दादू भगत जगवाले यांना महंत पदवी मिळाल्याने अंमळनेर येथे भव्य नागरी सत्कार व भव्य महाप्रसाद वाटप. श्री क्षेत्र प्रयागराज येथे महाकुंभ मेळाव्यात अंमळनेर येथील सुप्रसिद्ध जगव्याख्याते माननीय आंतरराष्ट्रीय किन्नर आखाड्याचे श्री महंत हरिहरा दादू भगत जगवाले यांना श्री महंत पदवी मिळाल्याने किन्नर आखाड्याच्या वतीने त्यांना किन्नर आखाड्याची महंत पदवी देण्यात आली. त्यामुळे या ठिकाणी भक्ती साधनेच्या यथोचित गौरव त्यांचा भव्य असा सत्कार, नागरी सत्कार कार्यक्रम आज दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी अंमळनेर येथील त्यांच्या निवासस्थानी पटांगणात कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी आचार्य एक हजार आठ महामंडलेश्वर डॉक्टर स्वामी लक्ष्मीनारायण त्रिपाठी माताजी, आंतरराष्ट्रीय अध्यक्ष किन्नर आखाडा यांचे मोलाचे असे मार्गदर्शन त्यांना लाभले. तर कार्यक्रमाप्रसंगी आंतरराष्ट्रीय उपाध्यक्ष किन्नर आखाडा श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर पार्वती नंदगिरीजी, श्री परशुराम जोगी गुरु, श्री संदल पार्वती जोगी, नीलू पार्वती जोगी यांच्या प्रमुख उपस्थितीत या ठिकाणी सर्व अंमळनेरकर, विविध महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांच्या समवेत या ठिकाणी आंतरराष्ट्रीय किन्नर आखाडा श्रीमंत हरिहरा दादू भगत जगवाले यांचा भव्य नागरी सत्कार कार्यक्रम पार पडला. तदनंतर या ठिकाणी येणाऱ्या सर्व भाविक भक्तांना भव्य महाप्रसाद वाटप करण्यात आला. तर या कार्यक्रमाप्रसंगी ज्येष्ठ तपस्वी, साधक, हरिभक्त, पारायणकर मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. तर येत्या काळात हिंदू धर्मासाठी, हिंदू धर्मीयांसाठी, हिंदू बांधवांसाठी जे कार्य करता येईल ते कार्य मला मिळालेल्या महंत पदवीतून मी कार्य करत राहील असा विश्वास या ठिकाणी आंतरराष्ट्रीय किन्नर आखाडा श्रीमंत हरिहरा दादू भगत जगवाले यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
जय माताजी. दादू पार्वती नंदगिरी जोगी श्रीमंत हरिहरा नंदगिरी कुंभमेळ्यामध्ये मला श्रीमंताचं पद मिळालं. हे माझ्या गुरुवरांच्या आशीर्वादमुळे, जगदंबाच्या आशीर्वादमुळे, कानबाई माता चरणी, सप्तशृंगी येलंबा काळूबाई चरणी आमची हीच प्रथना आहे. तर आमच्या हातून कोणाचं काही वाईट कृती व्हायला नको. आमच्या सर्वांचं वाईट जे काही कोणी काही केलं असेल, आम्हाला हिंदू धर्म, राष्ट्र वगैरे सर्व काही आणि शान वगैरे आमच्या हातून काहीतरी लोक गरीब लोकांची सेवा व्हायला पाहिजे, काही गौमातांची सेवा व्हायला पाहिजे आणि आमच्या हातून जे पण काही आम्ही कामं करू ते सर्व जगदंबे चरणी आम्ही हीच प्रार्थना करतो, सर्वांचं कामं सफल करू, सर्वांना अंबाबाई सुख शांती समृद्धी देव. एवढा महाकुंभ मेळ्यामध्ये आम्हाला गुरूंच्या आशीर्वादामुळे, काही भगवतीचा, काही जगजनारांच्या आशीर्वादामुळे आम्हाला एवढं पद मिळालं. सर्व पब्लिकांचा, गुरुवर्यांचा, सर्वांचं मी नमस्कार करतो. जय माता.
मिरवणूक.
नऊ तारखेला विजय मारुती दगडी दरवाजापर्यंत शुभ यात्रा, गुरुवर्य सर्व आराधी भक्त जोगी सर्व काही आले होते. यात्रा वगैरे काढून रात्री जागरणाचा कार्यक्रम, गुरुवर्यांचा गाण्यांचा, गीतचा, संगीतचा कार्यक्रम, लहाड जागरण केलं. सकाळी लगेच ते कानबाई मातांचा वयांचा कार्यक्रम, लगे आज महाप्रसाद भंडारा कार्यक्रम केला. नऊ दहा अकरा तीन दिवस कार्यक्रम होता. जय माता.